नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. वंदे मातरम गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त स्मृती महोत्सवाचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राज्यात विविध ठिकाणी सामूहिक गायन. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. तर शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत देण्याची उद्धव ठाकरे यांची मागणी. आधारभूत दरानुसार मूग, उडीद आणि सोयाबीन खरेदीला पंधरा नोव्हेंबरपासून सुरुवात. आणि चौथ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा पराभव करत भारताची मालिकेत दोन एक अशी आघाडी. आता सविस्तर बातम्या. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त देशात वर्षभर साजऱ्या होणाऱ्या स्मृती महोत्सवाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दिल्लीत होणार आहे. स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणाऱ्या आणि राष्ट्रीय अभिमान तसंच एकता जागृत करणाऱ्या या कालातीत गीताची दीडशेवी वर्षपूर्ती पुढचं वर्षभर म्हणजेच येत्या सात नोव्हेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत साजरी केली जाणार आहे. या निमित्तानं एक स्मरण तिकीट आणि विशेष नाण्याचं प्रकाशनही पंतप्रधानांच्या हस्ते आज करण्यात येईल. देशभरात अनेक ठिकाणी वंदे मातरम गीताचं सामूहिक गायनही आज होणार आहे. मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मंत्रालयातल्या त्रिमूर्ती प्रांगणात हा कार्यक्रम होणार आहे. पुढील वर्षभर याअंतर्गत राज्यभरात कौशल्य विकास विभागाच्या वतीनं विविध कार्यक्रम होणार असल्याची माहिती मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी दिली. छत्रपती संभाजीनगर इथं क्रांती चौकात तसंच नांदेड शहरात श्री गुरुग्रंथ साहिबजी भवन इथं हा कार्यक्रम होणार आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि आसपासच्या ग्रामीण भागाच्या एक दिवसाच्या दौऱ्यावर येत आहेत. या भेटीदरम्यान ते अरणपूर गावाला भेट देऊन पुरामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करणार असून आसपासच्या पायाभूत सुविधांच्या स्थितीचा आढावा घेणार आहेत. त्यानंतर ते घरकुल गृहनिर्माण प्रकल्पाला भेट देऊन लाभार्थी कुटुंब आणि स्थानिक ग्रामस्थांशी संवाद साधतील. याशिवाय खानगाव तपोवन मार्गावरील पूल आणि जवळच्या बोरवेलच्या नुकसानीचा आढावाही चौहान घेणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. राज्यातल्या काही अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांपर्यंत अद्यापही नुकसान भरपाईची मदत पोहोचली नसल्यानं संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. काल नागपूर इथं पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले,
सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोहोचत आहे. हा, हे खरं आहे की काही ठिकाणी अजून पॅकेज पोहोचलेलं नाही, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम आहे, पोहोचणार आहे की नाही. पण जसं आम्ही सांगितलं, रोज जवळपास सहाशे कोटी रुपये हे आरबीआयच्या नियमानुसार त्या ठिकाणी आम्हाला द्यावे लागतात आणि त्याचं रिकन्सिलिएशन करावं लागतं, म्हणूनच पॅकेजला वेळ लागतोय. पण आता जवळपास हे संपूर्ण पॅकेज येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाईल.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी टीका केली. ठाकरे यांचा हा दौरा आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आखल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान मराठवाडा दौऱ्यावर असलेले उद्धव ठाकरे यांनी काल धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांशी संवाद साधला. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून जमीन खरडून गेली आहे, रस्ते वाहून गेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत मिळायला हवी असं ते म्हणाले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन देऊन महायुती सत्तेवर आली, मात्र दिलेलं आश्वासन पाळलं नाही अशी टीका ठाकरे यांनी केली.
आणि निवडून आल्यानंतर सांगतायत की आम्ही आता योग्य वेळी कर्जमुक्ती करू. आता मुक्ती कधी करणार? जूनचा वायदा केला, जून म्हणजे आज आहे नोव्हेंबर. जून पर्यंत तुम्ही जगणार कसे? हा, खरीपाचं कर्ज फेडणार कसं? काय हाती लागले तुमच्या?
त्यानंतर ठाकरे यांनी काल लातूर जिल्ह्यात औसा तालुक्यातल्या भुसणी आणि अहमदपूर तालुक्यातल्या थोरलेवाडी इथं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. कर्जमुक्तीवरून त्यांनी यावेळी राज्य सरकारवर टीका केली. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात एक हजार तीनशे चौदा उमेदवारांचं भवितव्य काल मतदान यंत्रात बंद झालं. या टप्प्यात अठरा जिल्ह्यात एकशे एकवीस मतदारसंघांमध्ये चौसष्ट पूर्णांक सहासष्ट शतांश टक्के मतदानाची नोंद झाली. उर्वरित वीस जिल्ह्यातल्या एकशे बावीस मतदारसंघात येत्या मंगळवारी अकरा नोव्हेंबरला मतदान होईल. दोन्ही टप्प्यातल्या मतदानाची मोजणी चौदा नोव्हेंबरला होणार आहे. दरम्यान बिहारमध्ये दुसऱ्या टप्प्यातल्या निवडणूक प्रचारानं वेग घेतला आहे. सात वेगवेगळ्या देशातल्या सोळा प्रतिनिधींनी निवडणूक सज्जतेची पाहणी करून माहिती घेतल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या कालावधीत आचारसंहितेतून सूट देण्यासाठी प्राप्त प्रस्तावांची छाननी करण्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे निर्देश राज्य निवडणूक आयोगानं दिले आहेत. सर्व विभागांनी अशा प्रकारचे प्रस्ताव या समितीमार्फतच पाठवणं आवश्यक असल्याचं आयोगानं म्हटलं आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
जीएसटी म्हणजेच वस्तू आणि सेवा करातल्या सुधारणांना करदात्यांकडून प्रथमपासूनच भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. काल मुंबईत भारतीय स्टेट बँकेच्या बाराव्या बँकिंग आणि अर्थविषयक परिषदेत त्या बोलत होत्या. उत्पादकता आधारित सवलत योजनेमुळे देशाची निर्यात एकसष्ट अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त झाली असून बारा लाख प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती झाल्याची माहितीही सीतारामन यांनी दिली.
भारतानं काल चौथ्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियाचा अठ्ठेचाळीस धावांनी पराभव केला. प्रथम फलंदाजी करत भारतानं निर्धारित वीस षटकात आठ बाद एकशे सदुसष्ट धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल मैदानात उतरलेला ऑस्ट्रेलियाचा संघ एकोणीसाव्या षटकात एकशे एकोणीस धावांवर सर्वबाद झाला. वॉशिंग्टन सुंदरनं तीन, शिवम दुबेनं दोन तर अर्शदीप सिंग, जसप्रीत बुमराह आणि वरुण चक्रवर्तीनं प्रत्येकी एक गडी बाद केला. नाबाद झंझावाती एकवीस धावा आणि दोन बळी अशी अष्टपैलू कामगिरी करणारा अक्षर पटेल सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. पहिला सामना रद्द झालेल्या या मालिकेत भारतानं दोन एक अशी आघाडी घेतली आहे. मालिकेतला अखेरचा सामना उद्या शनिवारी होणार आहे. मराठी रंगभूमी दिन काल साजरा झाला. छत्रपती संभाजीनगर इथं मराठवाडा नाट्य परिषद आणि श्रीराम म्युझिकल फाउंडेशनच्या वतीनं झालेल्या कार्यक्रमात प्रसिद्ध नाट्यकर्मी दिवंगत डॉक्टर लक्ष्मण देशपांडे यांच्या शालीचं पूजन करण्यात आलं. जगभरात दोन हजार आठशेहून अधिक प्रयोग झालेल्या वऱ्हाड निघालंय लंडनला या आपल्या एकपात्री नाटकात विविध बावन्न भूमिका साकारण्यासाठी देशपांडे यांनी या शालीचा अत्यंत कल्पकतेनं वापर केला होता. परभणी जिल्ह्याच्या मानवत तालुक्यात खरबा इथला ग्रामपंचायत अधिकारी रमेश मुळे याला एक हजार रुपये लाच घेतल्याप्रकरणी न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तक्रारदाराच्या पत्नीचं मृत्यू प्रमाणपत्र काढण्यासाठी मुळे यानं ही लाच मागितली होती. छत्रपती संभाजीनगरच्या दोन हजार सातशे चाळीस कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेअंतर्गत महापालिकेचा हिस्सा म्हणून आठशे बावीस कोटी रुपयांच्या कर्जावर काल मुंबईत शिक्कामोर्तब झालं. छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी महाराष्ट्र अर्बन इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट कंपनीसोबतच्या करारावर सही केली. या करारामुळे पाणी योजनेच्या कामाला गती मिळणार आहे. केंद्र सरकारनं निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार मूग, उडीद आणि सोयाबीन खरेदीसाठी शेतकरी नोंदणी प्रक्रिया तीस ऑक्टोबरपासून सुरू झाली असून प्रत्यक्ष खरेदी पंधरा नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विविध बाजार समित्यांमध्ये तालुका शेतकरी खरेदी विक्री संघामार्फत ही खरेदी केली जाणार आहे. शेतकऱ्यांनी नोंदणीसाठी जवळच्या नाफेड खरेदी केंद्रावर प्रत्यक्ष जाऊन सातबारा उतारा, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक सादर करून आपल्या पिकाची नोंदणी करून घ्यावी. तसंच खरेदीसाठी संदेश प्राप्त झाल्यानंतरच शेतमाल खरेदी केंद्रावर आणावा, असं आवाहन जिल्हा पणन अधिकारी व्ही यू राठोड यांनी केलं आहे. सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी प्रत्येकानं सामाजिक ऐक्याची जोपासना करावी, असं आवाहन राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य गोरक्ष लोखंडे यांनी केलं आहे. ते काल परभणी महापालिकेत झालेल्या आढावा बैठकीत बोलत होते. महापालिकेच्या विविध विकास कामांचा आढावा घेत लोखंडे यांनी शासकीय योजनांच्या अंमलबजावणीबाबत निर्देश दिले.
लातूर शहरात मळवटी रस्ता परिसरात दोन तरुणांनी तिघांवर कोयत्यानं हल्ला केल्याची घटना घडली होती. करण मोहिते आणि अमित सखुमराव या दोन्ही सराईत गुन्हेगारांना पोलिसांनी अटक करून हल्ला केला त्याच परिसरातून काल त्यांची धिंड काढली. गुन्हेगारांविरोधात अशाच प्रकारच्या कठोर कारवाईचा इशाराही पोलिसांनी दिला आहे. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात इतरत्र हवामान कोरडं राहील असं हवामान विभागानं म्हटलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. वंदे मातरम गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त स्मृती महोत्सवाचं आज पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. राज्यात विविध ठिकाणी सामूहिक गायन. केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. आणि आधारभूत दरानुसार मूग, उडीद आणि सोयाबीन खरेदीला पंधरा नोव्हेंबरपासून सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.